भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तू. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो.
आता मला स्टिक पाहिजे होती.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. वामनराव महाडिक विद्यालय अव्वल. तालुकास्तरीय समूहगीत गायन स्पर्धेत दोन्ही गटांमध्ये मिळविले यश. माध्यमिक विद्यामंदिर कनेडी, मोहनराव सावंत कनिष्ठ महाविद्यालय, श्री तुकाराम सावंत कनिष्ठ महाविद्यालय आणि बाल मंदिर कनेडी यांच्या संयुक्त विद्यमाने माजी गुरुवर्य पुरस्कृत तालुकास्तरीय देशभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धा पार पडल्या. यात वामनराव महाडिक विद्यालयाने प्राथमिक व माध्यमिक दोन्ही गटातून प्रथम क्रमांक मिळविला. या गीतांना हार्मोनियम आर्या घाडी, तबला अजित गोसावी, पखवाज आयुष घाडी यांनी दिली. प्रशालेचे सहाय्यक शिक्षक संगीत अलंकार अजित गोसावी हे विद्यार्थ्यांना संगीताचे धडे देत आहेत.
यशस्वी सर्व विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक अजित गोसावी यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकृष्ण खटावकर, अध्यक्ष अरविंद महाडिक, सर्व शाळा समिती सदस्य प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी अभिनंदन केले.
जे हायस्कूल आहे, कनेडी हायस्कूल, त्या ठिकाणी आम्हाला लहान गटामध्ये प्रथम क्रमांक आणि मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळाला होता. आणि याही वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस यावर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचि औचित्य साधून गेल्या वर्षीप्रमाणे स्पर्धा झाल्या आणि मला प्रथम आणि म्हणजे प्राथमिक गटात आणि माध्यमिक गटात या दोन्ही गटामध्ये आम्हाला प्रथम क्रमांक प्राप्त झाला. मी असं म्हणेन किंवा मला असं वाटतं की हे सगळं श्रेय मी माझ्या विद्यालयाच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय मुख्याध्यापक श्रीमान अविनाशजी मांजरेकर यांना मी देऊ इच्छितो. तसेच या माझ्या विद्यालयाचे शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संस्थाचालक या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य होत आहे. आणि आनंद आहे मला की ही सगळी मुलं माझ्याकडून, म्हणजे असं मी म्हणेन की माझ्याकडून धडे घेतात किंवा असं पण म्हणू शकतो की माझं नशीब आहे की मी यांना एक उत्तमरित्या गाणं शिकवू शकतो आहे. या मुलांचे पण मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्याकडून हे संगीत धडे घेत आहेत. धन्यवाद.
अर्थात ही गोष्ट आजचीच नाही, गेल्या वर्षीसुद्धा आमच्या विद्यालयाने प्रथम क्रमांक प्राप्तच केलेला होता. अर्थात ह्या सगळ्यामागे आमचे संगीताचे शिक्षक अजित गोसावी सर आहेत, हे उत्कृष्ट मार्गदर्शन करतात. अर्थात त्यांचं एक या जिल्ह्यामध्ये नाव आहे आणि ते नाव असल्या कारण आहेच, त्यांचे शि शिक्षक वर्गसुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि इथल्या शिक विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन सरांचं हे असंच असतं. माझी तर अशी एक इच्छा आहे की या कॅम्पसमध्ये जसं वामनराव महाडिक विद्यालय आमचं आहे तसं वामनराव महाडिक संगीत विद्यालय व्हावं असं मला इथं वाटतं आणि भविष्यात ते शक्य आहे, कारण का माझ्याबरोबर माझी ही सगळी मंडळी आहेत, चिमुकली आहेत, हे उत्तम गायक आहेत, चांगला आवाज आहे, चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करतात. इथं आमची आर्या घाडी आहे, काल परवाच इथे कणकवलीमध्ये जो श्रावण श्रावणधारा कार्यक्रम झाला तिथे सुद्धा तिची निवड झाली त्याच्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टी आनंदाच्या आहेत आणि हे सगळ्या सगळं मुलं उत्साहाने करतात. आणि अजून एक गोष्ट मला सांगावीसारखी वाटते की हे यश कोणा एकटाचं नाही आहे, तर आमच्या टीमचं आहेत, आमच्या सगळ्या शिक्षकांचं आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं आहेत, ते सगळे यासाठी झटत असतात, तयारी करत असतात आणि मग या याच्यातून हे सगळं यश मिळतं. त्यामुळे हा हे सगळं सांघिक कार्य आहे, टीम वर्क आहे.
तसेच माध्यमिक गटाचे जे गीत आहे त्याचे बोल आहेत, भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो मानतो सन्मान तो मानतो सन्मान तो भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो.
हे गीत पंधरा ऑगस्ट रोजी कार्यक्रमात सादर करण्यात आले होते.
पद सारे ग ग रे सा नी
कसं करताय?
ध नि ध प
कसं कसं जाईल? माझ्या बाजूक थांब, जाऊ नको.
पद सा नि सा. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तू. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ फुली देवी देवतांनी नटली जणू चांगुलपणा हा सदैव नांदतो बघ भारत भूमीच्या हृदयी जणू.
आता मला स्टिक पाहिजे होती.
ही भारत भूमी मातीचा फुल्या सुगंधदाही दिशा उधळतो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो.
Number one Nirdhar news, Morose.
नि स स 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 रे स स नि ध नि नि ध नि नि ध नि नि ध नि नि म प नि ध नि नि सा नि स स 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 रे स स नि ध नि नि ध नि नि ध नि नि ध नि नि म प नि ध नि नि सा. किती गुण वर्णू मी माझ्या भारताचे, विविधतेने नटला देश लोकही गुणाचे. किती गुण वर्णू मी माझ्या भारताचे, विविधतेने नटला देश लोकही गुणाचे. धर्म जाती पंथ भाषा वेगळ्या जरी त्या, एकोप्याने राहती मनी द्वेष ना कुणाचा. विविधता ही आपुली, एकोपा ही आपुला, हृदयांतरा तिरंगा झळकतो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो. भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. लल्ला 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 ललला ला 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 आ आ आ आ. चला सारे जन हो गुण गाऊया रे, भारताचे सुमधुर हे गीत गाऊया रे. चला सारे जन हो गुण गाऊया रे, भारताचे सुमधुर हे गीत गाऊया रे. तन मन धन अर्पुनी एक होऊनिया, आपल्या देशासाठी रक्त देऊया रे. एक होऊनिया देश सांभाळूया, मनात भाव कायम करा तो मानतो सन्मानतो मानतो सन्मानतो. भारतीय म्हणून आम्हा भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो. भारता तुझा आम्हा सार्थ रे अभिमान तो.
स्टँड कुठं आहे कॅमेराचा?
सार्थ रे अभिमान तो, सार्थ रे अभिमान तो, सार्थ रे अभिमान.